वसुंधरा दिंडीची दिनचर्या कशा पद्धतीने सांगा.
जय सियाराम. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने आणि अगदी सूक्ष्म नियोजनाप्रमाणे ही जी वसुंधरा पायदिंडी चालू आहे, या वसुंधरा पायदिंडीचं एकदम सूक्ष्म नियोजन करून ठरलेली एक दिनचर्या आहे. हे पायदिंडी दिवसाला बरोबर पंचवीस किलोमीटरचा प्रवास करते आणि हे प्रवास करत असताना सकाळी निघाल्यानंतर बरोबर सहा किलोमीटरचा प्रवास केल्यावर, कारण की तासाला तीन किलोमीटरचा प्रवास ही दिंडी करते, त्यामुळे सहा किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर ही दिंडी पहिले नाश्त्याला थांबते, नाश्ता घेते, त्यानंतर पुन्हा नऊ किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर ही दिंडी दुपारच्या भोजन करण्यासाठी आणि विश्रांती करण्यासाठी थांबते. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये दुपारून दिंडी पाच किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर पुन्हा सायंकाळच्या नाश्त्यासाठी थांबते आणि तिकडनं पुन्हा पाच किलोमीटरचा प्रवास करून दिंडी रात्रीच्या मुक्कामासाठी व भोजनासाठी थांबते. जवळपास दिवसाला पंचवीस किलोमीटरचा प्रवास ही दिंडी करते आणि या दिंडीमध्ये पंचवीस किलोमीटरच्या प्रवासानंतर प्रत्येक ठिकाणी सुव्यवस्थित मुक्कामाची, ज्याला निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासोबतच या दिंडीमध्ये जो नाश्ता दिला जातो, जे भोजन दिलं जातं, ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी नियोजन करून सुदृढ एकदम शरीर राहावं आणि पौष्टिक भोजन मिळावं यासाठी ठरलेल्या दिवसाप्रमाणे, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार अशा पद्धतीने ठरलेल्या दिवसाप्रमाणे कुठल्या दिवशी सकाळी नाश्त्यात काय घेतलं पाहिजे, दुपारच्या भोजनामध्ये काय घेतलं पाहिजे, रात्रीच्या जो सायंकाळी नाश्ता दिला जातो त्या भोजनात नाश्त्यात काय घेतलं पाहिजे, सायंकाळच्या भोजनात काय घेतलं पाहिजे, असे प्रत्येक दिवसाचे मेनू आणि त्याचं लागणारं माप हे ठरलेलं आहे. त्यामध्ये जसं सकाळचा नाश्ता आहे, सकाळच्या नाश्त्यामध्ये ऊर्जा राहावी त्यामुळे बरोबर नाश्त्यासोबत प्रत्येक दिवसाचे एक ज्यूसचं नियोजन ठरलेलं आहे. आणि अशा प्रकारे सातही दिंड्यांमध्ये सारख्या पद्धतीने आपल्याला भोजन व्यवस्था आहे. त्यामध्ये विशेष म्हणजे ॲम्ब्युलन्स, स्वतंत्र ॲम्ब्युलन्स, डॉक्टरांचं पथक आणि मेडिसिन हे एक स्वतंत्र आहेत. उघड्यावर कुठेही शौचाला कोणी जाणार नाही, स्वच्छता राखली गेली पाहिजे, त्यासाठी स्वतंत्र टॉयलेट व्हॅन, पुरेशा टॉयलेट व्हॅन एकच नाही तर पुरेशा जेवढे यात्रिक या दिंडीतून चालतात त्यांच्या दृष्टीने पुरेशा टॉयलेट व्हॅन यामध्ये आहेत. त्यासोबतच स्वतंत्र भोजन व्हॅन आहे. पिण्याच्या पाण्यासाठी पूर्णपणे शुद्ध आणि फिल्टर पाणीच यांना मिळावं त्यासाठी बरोबर फिल्टर व्हॅ फिल्टर पाण्याचा एक स्वतंत्र टँकर आहे. त्या जोडीला जे वापरायला पाणी लागत आहे बाकी इतर गोष्टीसाठी त्या दृष्टिकोनातून त्याच्यासाठी एक स्वतंत्र पाण्याच्या टँकरची व्यवस्था आहे. आणि या व्यतिरिक्त सगळ्या गोष्टीने जे जे लागणाऱ्या व्यवस्था आहे त्या व्यवस्था स्वतंत्र या दिंडीसोबत घेऊन ही दिंडी पुढे मार्गस्थ होत चाललेली आहे.